नमस्कार मित्रांनो, एम पी एस सी परीक्षेच्या तयारीसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घालणार आहोत. तर मित्रांनो, बजेट म्हणजे काय? बजेट म्हणजे देशाच्या आर्थिक वर्षातील सरकारी उत्पन्न आणि खर्चाचा तपशीलवार किंवा लेखाजोखा. भारतीय संविधानाच्या कलम एकशे बारा नुसार केंद्र सरकार दरवर्षी संसदेसमोर वार्षिक आर्थिक विवरण सादर करते. हे देशाच्या आर्थिक धोरणांचा आराखडा असून यामध्ये योजना, कर धोरणे, सामाजिक कल्याण उपक्रम आणि आर्थिक विकासाची दिशा निश्चित केली जाते. बजेट दोन हजार सव्वीस सत्तावीस हे भारताच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दृष्टिकोनाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या बजेटमध्ये पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण, कृषी आणि रोजगार निर्मिती यावर विशेष भर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया बजेटमधले टॉप टेन मुद्दे. राजकोषीय तूट आणि आर्थिक स्थिरता. पहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण राजकोषीय तूट या संकल्पनेवर एम पी एस सी मध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. दोन हजार सव्वीस सत्तावीसचा विचार करता राजकोषीय तूट जी डी पीच्या चार पॉईंट तीन टक्के इतकी ठेवण्यात आलेली आहे. मागील वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये हे चार पॉईंट चार टक्के एवढे होते, म्हणजेच झिरो पॉईंट एक ने घट करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, कर्ज ते जी डी पी गुणोत्तर दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये पंचावन्न पॉईंट सहा टक्के अपेक्षित आहे, जे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या छप्पन्न पॉईंट एक टक्केच्या तुलनेमध्ये सुधारणा दर्शवते. हे भारत सरकारच्या आर्थिक शिस्तबद्धतेचा पुरावा आहे. पायाभूत सुविधांवर गुंतवणूक. सार्वजनिक भांडवली खर्च दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये बारा पॉईंट दोन लाख कोटीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. हे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये जवळपास नऊ टक्क्यांनी वाढ दर्शवते. तसेच खाजगी विकसकांचा विश्वास वाढवण्यासाठी पायाभूत सुविधा जोखीम हमी निधी स्थापन केला जाणार आहे. यामुळे सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेलला चालना मिळणार आहे. बायोफार्मा शक्ती योजना. आरोग्य क्षेत्रामध्ये एक क्रांतिकारी पाऊल उचलले गेले आहे. बायोफार्मा शक्ती म्हणजे strategy for health care advancement through knowledge, technology and innovation. पुढील पाच वर्षासाठी दहा हजार कोटी तरतूद एवढी यासाठी करण्यात आलेली आहे. एम पी एस सीसाठी महत्त्वाचे म्हणजे तीन नवीन राष्ट्रीय फार्मास्युटिकल शिक्षण आणि संशोधन संस्था स्थापन आणि सात विद्यमान संस्थांचे उन्नतीकरण केले जाणार आहे. Semiconductor mission two point zero तंत्रज्ञानाच्या भविष्यासाठी एक मोठा उपक्रम. Bharat semiconductor mission two point zero या योजनेअंतर्गत उपकरणे आणि सामग्री उत्पादन, संपूर्ण भारतीय I P design आणि पुरवठा साखळी मजबूत करण्यावर भर देण्यात आलेला आहे. हे भारताला सेमीकंडक्टर उत्पादनामध्ये आत्मनिर्भर बनवतील आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
कर सुधारणा आणि सुलभीकरण. करदात्यांसाठी एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. सुधारित आयकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर ऐवजी एकतीस मार्च पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यामुळे करदात्यांना अधिक वेळ मिळणार असून विशेष सूट मोटार अपघात दाव्यातील न्यायाधिकरणाद्वारे दिल्या जाणाऱ्या व्याजाला आयकरातून सूट देण्यात आलेली आहे. सरळीकृत आयकर नियम आणि फॉर्म लवकरच जारी केले जातील. पूर्वोदय राज्यांवर विशेष भर. प्रादेशिक विकासाला चालना देण्यासाठी पूर्व किनारपट्टी औद्योगिक कॉरिडॉर विकसित केला जाणार असून यामध्ये दुर्गापूर हे नॉड असेल. पूर्वोदय राज्यांसाठी पाच पूर्वोदय राज्यांसाठी पाच पर्यटन स्थळे विकसित केली जाणार आहेत. चार हजार ई बस पुरवल्या जाणार आहेत. हा उपक्रम पूर्व भारताच्या सर्वांगीण विकासात हातभार लावण्याची खूप दाट शक्यता आहे. मानसिक आरोग्य पायाभूत सुविधा. मानसिक आरोग्याला पहिल्यांदा या प्रमाणात प्राधान्य देण्यात आलेले आहे. उत्तर भारतामध्ये निमान्स टू स्थापन केले जाणार असून महत्वाचे रांची आणि तेजपूर येथे राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्थांचे प्रादेशिक शिरसंस्था म्हणून उन्नतीकरण केले जाणार आहे. एम एस एम ई आणि स्वावलंबी भारत फंड. छोट्या व्यावसायिकांना मोठं बळ. सूक्ष्म उद्योगांना जोखीम भांडवलांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी स्वावलंबी भारत फंड याला अतिरिक्त दोन हजार कोटीचे वाटप करण्यात आलेले आहे. एम एस एम ई क्षेत्र भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या निधीमुळे स्टार्टअप आणि नवीन उद्योजकांना प्रोत्साहन मिळणार आहे. राज्यांना वित्त आयोगाद्वारे अनुदान. केंद्र राज्य संबंधामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यांना एक पॉईंट चार लाख कोटी अनुदान देण्यात आलेले आहे. वित्त आयोगाची संकल्पना आणि केंद्रीय राज्य वित्तीय संबंध यावर आपल्याला नेहमी प्रश्न येतात. तुम्ही त्याच्या बेसिक कन्सेप्ट पाहणे गरजेचे आहे. वाहतूक आणि कनेक्टिव्हिटी. देशाच्या कनेक्टिव्हिटीसाठी दोन मोठे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. पहिला, पूर्वेकडील दानकुनीपासून पश्चिमेकडील सुरतपर्यंत नवीन समर्पित माल वाहतूक कॉरिडॉर स्थापन केला जाणार असून, दुसरा, खनिज समृद्ध क्षेत्रे आणि औद्योगिक भागांना जोडणारे वीस नवीन राष्ट्रीय जलमार्ग कार्यान्वित केले जाणार आहेत. जलमार्ग हा सगळ्यात स्वस्त आणि पर्यावरणपूरक वाहतूक मार्ग आहे, म्हणून जलमार्गावरती लक्ष केंद्रित करण्याचे सरकारने ठरवलेले आहे. या वर्षीच्या बजेटबद्दल महत्त्वाच्या गोष्टी बोलायचे झाले, हे बजेट तीन कर्तव्यावर आधारित आहे. त्यामध्ये आर्थिक वाढ, लोकांच्या आकांक्षा पूर्ण करणे आणि सबका साथ सबका विकास. तसेच A V G C, animation, visual effects, gaming आणि कॉमिक या क्षेत्रांसाठी पंधरा हजार माध्यमिक शाळा आणि पाच महाविद्यालयामध्ये सामग्री निर्माता प्रयोगशाळा स्थापन करण्याचे उद्दिष्ट स्थापन करण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो, आज आपण केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस च्या सर्वात महत्त्वाच्या दहा मुद्द्यांचा अभ्यास केला. हे बजेट भारताच्या आर्थिक वाटचालीसाठी एक महत्त्वाचे धोरणात्मक दस्तऐवज आहे. बजेटमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये पायाभूत सुविधांवर म्हणजेच बारा पॉईंट दोन लाख कोटी खर्च, बायोफार्मा क्षेत्रासाठी दहा हजार कोटीची तरतूद, semiconductor mission two point O यासारख्या उपक्रमांमधून भारताला जागतिक आर्थिक शक्ती बनवण्याचा सरकारचा दृष्टिकोन. या बजेटमध्ये राजकोषीय जबाबदारी जपत आर्थिक वाढीला चालना देण्याचे संतुलित दृष्टिकोन अवलंबला आहे. पूर्वोदय राज्यांना विशेष भर, मानसिक आरोग्य पायाभूत सुविधांचा विस्तार, एम एस एम ई क्षेत्राला पाठिंबा, कर व्यवस्थेचे सुलभीकरण या सर्व स्तरावरती विकास होण्यास मदत होणार आहे. एकंदरीत बजेट दोन हजार सव्वीस सत्तावीस हे आर्थिक स्थिरता, सामाजिक न्याय आणि शाश्वत विकास यांचा समन्वय साधणारे एक दूरदृष्टी बजेट आहे, जे भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्रांच्या पंक्तीमध्ये नेण्यास भक्कम पाया घालेल.